या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत राष्ट्रवादीच अव्वलस्थानी राहील, त्यासाठी कामाला लागा उपमुख्यमंत्री अजित पवार. प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधवांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची पुणे येथे घेतली भेट. सोलापूर आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अव्वलस्थानी राहील यासाठी सोलापूर शहर जिल्ह्यातील प्रदेश पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी कामाला लागावे. पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद आणि महानगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता काबीज करण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करावी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची विचारधारा तळागाळात पोहोचवा. महायुती सरकारच्या माध्यमातून अनेक कल्याणकारी योजना राबवण्यात आल्या आहेत. या योजनांचा लाभ सर्वसामान्य नागरिकांना मिळवून द्या, अशा सूचना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सूचना दिल्या. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुणे येथील विधान भवन काउन्सिल हॉल येथे त्यांची भेट घेतली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, माणिक कांबळे, आकाश जाधव, महादेव राठोड, आनंद गाडेकर आदींची उपस्थिती होती. सोलापूर महानगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सत्ता आणण्यासाठी जोमाने कामाला लागावे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद कशी वाढेल यासाठी प्राधान्य द्या. तळागाळातील कार्यकर्त्यांचे अडीअडचणी सोडवा. गटतटाच्या भानगडीत पडू नका. सोलापूर महानगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वाधिक नगरसेवक कसे निवडून येतील याकडे विशेष भर द्यावे, अशा सूचना देखील यावेळी पवारांनी किसन जाधव यांना दिल्या. यावेळी किसन जाधव यांनी सोलापूर शहरातील विविध विकास कामांच्या संदर्भात अजित पवार यांच्या समवेत चर्चा केली. सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही देखील यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. दर्शन रेडीमेड घेऊन आले आहेत दिवाळी निमित्त धमाका ऑफर. आपल्या संपूर्ण फॅमिलीची खरेदी आता एकाच ठिकाणी, तेही दर्शन रेडीमेडमध्ये. दसरा दिवाळी धमाका ऑफर. ट्राउझर फॉर्मल तीन पॅन्ट फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये. चेक स्ट्राईप प्रिंटेड तीन शर्ट नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये. तीन ब्रँडेड जीन्स फक्त अकराशे नव्याण्णव रुपयेमध्ये. मेन्स तीन टी शर्ट चारशे नव्याण्णव रुपयेमध्ये. किड्स शेरवानी इंडो वेस्टर्न फक्त तीनशे नव्याण्णव रुपयेमध्ये. रेग्युलर किड्स तीन टी शर्ट एकशे एकोणपन्नास रुपयेमध्ये. किड्स टी शर्ट तीन नग दोनशे नव्याण्णव रुपयेमध्ये आणि किड्स जीन्स दोन नग चारशे नव्याण्णव रुपये. हे सर्व ऑफर फक्त आणि फक्त दर्शन रेडीमेडमध्ये उपलब्ध.
या आमच्यासह खरेदीचा आनंद लुटा. आमच्या येथे kids wear, men's wear, ladies wear, special kurta pyjama, special पांढरा शर्ट, शेरवानी, जोधपुरी योग्य दरात उपलब्ध. एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता सी दहा दोन तेवीस, नेताजी औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, M I D C Solapur. Mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर शून्य आठ एकोणपन्नास तेवीस किंवा शहाण्णव शून्य चार सतरा चौऱ्याहत्तर नव्याण्णव. आजच भेट द्या.